बा विठ्ठला शेतकऱ्यांवरचे आसमानी संकट दूर कर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विठ्ठलाला साकडे कार्तिक एकादशीच्या निमित्तानं महाराष्ट्रा राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सपत्नीक श्री विठ्ठलाची शासकीय महापूजा पार पडली यावेळी बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पांडुरंगाकडे बळीराजाला सुख समृद्धी आणि ऐश्वर दे माझा शेतकरी आणि गोरगरीब जनतेला आसमानी संकटातून बाहेर काढ अशी मागणी केली आहे पावसाच्या अस्मानी संकटामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड हाल झालेत त्यामुळे कोणतेही नियम व अटी न लावता आम्ही शेतकऱ्यांना योग्य मदत करणार आहे त्यामुळे विरोधकांनी भाषकळ बडबड थांबवावी पहा काय म्हणतायत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय साखळे घातलं सध्या महाराष्ट्र खरं संकटात आहे मी मगाशी म्हणालो की कार्तिकी एकादशीच्या खरं म्हणजे इथं आल्यानंतर एक वेगळी अनुभूती वेगळं समाधान या ठिकाणी आल्यानंतर मिळतं कार्तिकी एकादशीनिमित्त पांडुरंगाची पिटुरक्माईची पूजा करण्याचा मान संधी मिळाली मी स्वतःला भाग्यवान समजतो आणि आज पांडुरंगाकडे एवढंच साकडं घातलं की आपला बळीराजा संकटात आहे आता नोव्हेंबरमध्ये देखील पाऊस पडतो आहे आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालं आहे शेतीचं पूर्ण वाहून गेली जमीन खरडून गेली दुपती जनावरं वाहून गेली घरांची पडझड झाली आणि म्हणून महायुती सरकारने मुख्यमंत्री देवेंद्रजी मी अजितदादा आणि आमच्या मंत्रिमंडळाने निर्णय घेत गे, निर्णय घेतला की सगळे आटिशर्ती बाजूला ठेवून यावेळेस संकट मोठं आहे शेतकऱ्याच्या मागं उभं राहायचं आणि बत्तीस हजार कोटीचं पॅकेज जाहीर केलं आणि आम्ही ठा सांगितलं होतं की शेतकऱ्याची दिवाळी काळी होऊ देणार नाही दिवाळीच्या दरम्यान त्याच दरम्यान त्यांच्या खात्यामध्ये देखील आम्ही पैसे जाऊ दिले आणि त्याचबरोबर त्यांना चिंता जी हो तर्म्यान। तर्म्यान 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 होती कर्जाची त्याचा देखील जो उपाय आहे कर्जमाफीचा त्याच्यावर देखील परवा आम्ही सरकारने निर्णय घेतला की कर्जमाफीसाठी समिती नेमली आहे त्याची शिफारस एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात येईल आणि जून तीस पूर्वी तोही निर्णय आम्ही घेण्याचा निर्णय घेतलेला आहे त्यामुळे पांडुरंगाकडे शेतकरी कष्टकरी वारकरी आमच्या लाडक्या बहिणी सगळ्यांच्या जीवनामध्ये सुखाचे समाधानाचे आनंदाचे दिवस होते महाराष्ट्रावरचे सगळं संकट दूर होऊ दे सगळी अरिष्ट दूर होऊ दे आणि महाराष्ट्र कायम सगळ्या क्षेत्रामध्ये नंबर एक राहू दे आमचं काय मानणार तर ज्या पद्धतीनं विठ्ठलाकडून ऊर्जा घेऊन चाललेलं आहे हे संकट दूर होतील पण विरोधक ज्या पद्धतीनं राजकीय संकट आणायचा प्रयत्न करतायत मोर्चे काढतायत ह्याला कसं उत्तर देणार आहे विठ्ठलाची ऊर्जा घेऊन चाललेली आहे मी आज खरं म्हणजे मी काही राजकीय बोलू इच्छित नाही पण उत्तर तर पांडुरंग पांडुरंगाच्या आशीर्वादाने मी मुख्यमंत्री असताना अडीच वर्षे काय काम केलं आपण पाहिलं जी विकास कामं थांबली होती त्याला चालना दिली लोकाभिमुख कल्याणकारी योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसारख्या योजना आम्ही केल्या आणि त्या राबवल्या त्या घोषणा नाही केल्या दिलेला शब्द आम्ही पाळला आणि म्हणून त्याच्यामध्ये मुख्यमंत्री असताना आम्ही ठिकाणी जो शब्द दिला होता कर्जमाफीचा त्याच्यावर देखील आम्ही निर्णय घेतला आणि आता देवेंद्रजी आणि आम्ही ही आमची सेकंड इनिंग सुरू झाली आहे आणि लोक कामाला देता। महत्त्व देतात कामाला महत्त्व देतात जे विकासाला महत्त्व देतात आणि आमचा अजेंडा जो आहे आमचा अजेंडा एकदम क्लिअर आहे डेव्हलपमेंट डेव्हलपमेंट आणि डेव्हलपमेंट त्यामुळे विकास हाच आमचा अजेंडा आहे आणि म्हणून त्याच्यावर आम्ही पुढं जातो आहे यामध्ये देश पुढं चालला आहे प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वाखाली आज आपली आर्थिक महासत्तेकडे आपली वाटचाल सुरू आहे जगातल्या अनेक देशांची अर्थव्यवस्था डबगाईला आलेली असताना आपली अर्थव्यवस्था मजबूत करण्याचं काम देशाचे प्रधानमंत्री करतात आणि त्यामध्ये महाराष्ट्राचं योगदान मोठं असलं पाहिजे हा आमचा प्रयत्न आहे आणि त्यामुळे आम्ही कामाला महत्त्व देतो त्यामुळे दे महायुती काम करणारं महायुतीचं सरकार हे जनता महाराष्ट्रातली सुज्ञ आहे आणि त्यामुळे कामाच्या जोरावर आम्ही आरोपाला टीकेला आरोपाने आणि टीकेने उत्तर देत नाही कामातून उत्तर देतो म्हणूनच झालेल्या विधानसभेमध्ये महायुतीला लँडस्लाईड विक्री मिळाली आहे